श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आपल्या सेवा केंद्रामध्ये पिरॅमिडचं खूप महत्त्व आहे. गुरुमाऊली नेहमी त्यांच्या हितगुजमधून सांगत असतात, मुलांनी जर अभ्यास करताना डोक्यावरती पिरॅमिड ठेवलं तर अभ्यासामध्ये मन एकाग्र होऊन केलेला अभ्यास लक्षात राहत. पिरॅमिड खालील भारलेले पाणी जर रोज पिले तथा पोटाचे विकार असणाऱ्यांनी रोज घेतले तर पोटासंबंधित आजार बरे होतात. पिरॅमिड खालील ठेवलेला पदार्थ जास्त काळ टिकतो. पिरॅमिड खाली जर श्रीयंत्र ठेवले तर लक्ष्मी स्थिर होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. आता खूप जणांना ही गोष्टच माहीत नव्हती. स्वामी भक्तांनो, श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ जवळजवळ खूप सेवेकऱ्यांच्या घरी आहे, पण तेच श्रीयंत्र जर पिरॅमिड खाली ठेवले तर तुम्हाला त्याचा आर्थिक फायदा जास्त होईल. चौकोनी पिरॅमिडसारखं अष्टकोनी पिरॅमिडला कोणताही नियम नाही. स्वामी भक्तांनो, पिरॅमिड हे सहज कोणत्याही केंद्रात उपलब्ध आहे. आपल्या जवळच्या नजीकच्या केंद्रात जाऊन तुम्ही ते घ्या. खूप काही महाग नाही, पण त्याच्याने किती फायदे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितले. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.